अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, आपले 3 दिवस व्हिडिओ आले नाही प्रकट दिनाच्या दिवशी, तर मी कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकू शकले नाही. तर त्या दिवशी स्वामींच्या केंद्रामध्ये सकाळी 10:30ला उत्सव होता, म्हणजेच मांदियाळी असते, प्रसाद ठेवला होता, महाराजांची आरती असते. त्याचबरोबर संध्याकाळीसुद्धा आरतीला जाणं होतं, घरातील सेवा होत्या आणि या सर्व कामांमधून सुद्धा कम्युनिटी पोस्ट टाकली असती. त्याचबरोबर एखादा व्हिडिओसुद्धा शेअर करणार होते. पण झालं असं, जसं की मी पहिला व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करतानाच महाराजांना म्हटलं होतं की जे काही तुम्हाला म्हणजेच व्हिडिओ आपले शेअर करायचे आहे ते फक्त तुम्ही करायचे, मी कोणालाही याबद्दल सांगणार नाही. मी आणि माझ्या फक्त मिस्टरांनाच ही गोष्ट माहीत आहे की मी असे माहितीचे व्हिडिओ शेअर करते. तर त्यामुळे मला आता तो शब्द पाळणं खूप महत्त्वाचं आहे आणि ज्यावेळी म्हणजे मी जसा संकल्प केलेला आहे तो पूर्ण होईल त्यावेळी निश्चितच मग इतरांना माहीत झालं तर मला म्हणजे कधीही व्हिडिओ करायला काहीच वाटणार नाही. आणि या प्रकट दिनालाच 2 दिवस अचानक पाहुणेसुद्धा आले, त्यामुळे मग हे सगळं काही शक्य झालं नाही. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या प्रकट दिनादिवशी खूप सुंदर असे 2 अनुभव आले, ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हा सर्वांच्या कमेंट्स वाचून खरंच मला त्या दिवशी खूप असं भरून आलं होतं आणि स्वामींच्या केंद्रात आरतीला गेले त्यावेळी अचानक डोळ्यामधून अश्रू येत होते. तर मला याआधी म्हणजेच जसं की मी तुम्हाला कनेक्ट होण्याच्या आधी एक 2-4 वर्षापूर्वी माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप सगळं दुःख होतं आणि 3 वर्ष झालं मी स्वामींची जास्त प्रमाणात सेवा करू लागले. तसं तर मी स्वामी महाराजांची लग्नानंतर म्हणजेच एक 12 वर्ष झालं मला या सेवेमध्ये येऊन, पण महाराजांनी 3 वर्षापासून खरंच खूप सुंदर अशा सेवा करून घेतलेल्या आहेत आणि महाराजांची खूप सुंदर अशी प्रचिती येत आहे. त्याचबरोबर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त 21 पारायण आपण सर्वांनीच केलेले आहेत, खूप सगळ्या ताईंनीसुद्धा केलेले आहेत. ते माझीसुद्धा सेवा महाराजांनी करून घेतली आणि या सेवेचा खूप खूप सुंदर अनुभव आहे जो तुम्ही ऐकला ना तर अगदी माझ्या प्रत्येक ताईच्या डोळ्यातून नक्की अश्रू येतील, एवढा सुंदर हा अनुभव आहे. आणि खरंच खूप उशीर झाला तो तुम्हाला शेअर करायला. हे सर्व मी तुम्हाला प्रकट दिनाला सांगणार होते, पण आता एकच सांगते की खूप सगळ्या ताईंचे गर्भपात झालेले आहेत. एवढ्या त्याच कमेंट्स आहेत की ताई खूप वर्षांनी आम्हाला प्रेग्नेन्सी राहिली, गर्भपात झाला, तर मग व्यवस्थित प्रेग्नेन्सी राहण्यासाठी काहीतरी सेवा सांगा, स्वामींकडे प्रार्थना करा. खूप ताईंच्या कमेंट्स होत्या की आम्हाला मुलगी आहे, मुलासाठी प्रार्थना करा. आणि काही ताईंच्या कमेंट्स होत्या की मुलगा आहे, आता आम्हाला मुलगी पाहिजे, तर त्यासाठी प्रार्थना करा. तर मी नक्की तुमच्या प्रत्येक कमेंट मी महाराजांना प्रकट दिनाच्या दिवशी घरामध्ये रात्री बसून सर्व कमेंट्स अगदी म्हणजे काही मोबाईलवरती दाखवलेले सुद्धा आहेत की महाराज हे पहा, या ताईंची अशी कमेंट्स आहे, आता तुम्ही म्हणाल महाराज कसे पाहणार, पण बघा माझ्या मनाचा हा भोळा भाव किंवा माझं आणि महाराजांचं हे असंच नातं आहे. त्यानंतर जे काही घडलं, माझी मुलंसुद्धा होते आणि माझा मुलगा अक्षरशः प्रकट दिनाच्या दिवशी रात्री रडला आणि तो फक्त तिसरीला आहे. बघा तुम्ही लहान मुलाला जर एवढा सुंदर अनुभव येत आहे तर तुम्हाला काय येणार नाही. तर सर्वात पहिला अनुभव सांगते, तो म्हणजे स्वामींचे आपण जे श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण 21 केलेले आहेत. तर हे 21 पारायण करत असताना एक 14 पारायण झाले आणि मग मी असंच एक 15वं पारायण चालू होतं आणि 12च्या आतमध्येच मी पारायण करत होते. एक निश्चित वेळ ठेवलेली होती, म्हणजेच एक 9:30ला मी बसायचे. म्हटलंच होतं महाराज 10च्या आतमध्ये बसल आणि 12च्या आतमध्ये पूर्ण सेवा कव्हर करल. आणि मग गुरुवार होता, त्या दिवशी डबल सेवा होती. महाराजांचे गुरुवारसुद्धा चालू आहेत. तर मग मी सकाळी पारायण करत असताना म्हटलं महाराज की मी तुम्हाला आसन इथं दिलेलं आहे आणि तुम्ही मला यावेळी अजिबात अनुभव आला नाही की तुम्ही आसनावरती प्रस्थान झालात किंवा मग काहीच मला यावेळी अनुभव आले नाही माऊली, का असं? मी थोडंसं महाराजांना वैयक्तिक जसं नेहमी बोलत असते असं बोलले आणि त्या क्षणी मी 14वा अध्याय वाचन करत होते. वाचन करताना आणि घरामध्ये विशेष मी एकटी होते, दरवाजे वगैरे सर्व बंद होते, मुलं आणि मिस्टर बाहेर गेलेले होते. तर मग एकटी असल्यामुळे सर्वत्र शांतता होती. महाराजांचं जे युनिट मंत्र असतं श्री स्वामी समर्थ, जे युनिट मंत्र आहे ते सुद्धा कमी आवाजामध्ये चालूच होतं. आणि मी जे काही महाराजांना बोलले त्याच्या दुसऱ्या क्षणी एक सुंदर अनुभव आला. अगदी म्हणजे महाराज समोर असे माझ्या बसलेले आहेत जिथे मी आसन दिलेलं आहे त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणाहून ते उठून अगदी माझ्या शेजारी आल्याचा एक मला भास जाणवला वेगळाच. आणि असं मी म्हटलं की माऊली मला असं वाटतंय की तुम्ही आत्ता माझ्या आसपास आहात. त्या क्षणी माझ्या अगदी डोक्यावरून सुंदरसा हात फिरवला. हा अनुभव मी याआधी 2 वेळा घेतलेला आहे. त्या दिवशी तर खरंच मला असं वाटलं की आपण ज्यावेळी आपल्या आईच्या कुशीमध्ये कसं जातो किंवा खूप दिवसानंतर आपण नाही का सासरवरून नांदून माहेरी गेल्यावरती आपल्या आईला एक कडकडीत मिठी मारतो, आईच्या कुशीत गेल्यानंतर सगळं दुःख विसरायला होतं. अगदी मला तो अनुभव आला आणि त्या क्षणी मी असं म्हटलं की माऊली मला असं म्हणजे वाटतंय की आत्ता या क्षणी तुम्ही माझ्याजवळ आहात, माझ्या डोक्यावरून हात फिरता आहात. त्या क्षणी भक्त हो माझ्या डोळ्यातून एवढे अश्रू येऊ लागले की माझं रडणंच थांबेना. आणि जे काही महाराज माझ्या आजूबाजूला होते ना ते माझ्या फक्त धीर देत होते आणि पाठीवरून जो हात फिरत होते तो सारखा फिरवला जायचा, तर तसा तसा माझ्या अंगाला काटा येऊ लागला. खरंच हा अनुभव एवढा सुंदर आहे ना की माझ्यासाठी खरंच हा खूप सुंदर अनुभव आहे. मला खरंच ते तुम्हाला कसं सांगावं हेच कळत नाही आहे.
तर असं खरंच तुमच्या बाबतीत व्हावं. हे घडत असताना भक्त हो, मी त्या क्षणी रडत होते. तर महाराजांना हेच सांगितलं की माऊली, आपण ज्या काही सेवा शेअर करतो तर इथे खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स येतात, एवढं दुःख आहे, एवढं दुःख खरंच तुम्ही कोणाला देऊ नका. प्रत्येक स्त्रीला तुम्ही आई होण्याचं भाग्य लाभू द्या, प्रत्येक महिलेच्या संसारामध्ये सुख असू द्या. कोणाला नोकरी नाही आहे, कोणाच्या घरात मुलबाळ नाही आहे, कोणाच्या घरात 2-3 मुली आहेत तर मुलगा नाही आहे, काही ताईंना पहिला मुलगा आहे तर त्यांना आता एक लक्ष्मी रूप अशी मुलगीसुद्धा पाहिजे आहे. आणि त्याचबरोबर खूप सगळ्या घरांमध्ये पैसा आहे, नोकरी आहे, सगळं काही आहे, पण मतिमंद मुले आहेत, अगदी 2-2 मुले मतिमंद आहेत. मग अशा पालकांनी काय करायचं? तर हे सगळ्या कमेंट्स मी महाराजांना एक थोडक्यात सांगितलं की एवढं दुःख का, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुम्ही एवढं दुःख का देता आणि चांगल्याच लोकांना का एवढं दुःख देता, एवढे भोग, तुमची सेवा करतात तर मग त्यांना त्यांचीसुद्धा इच्छा पूर्ण झाली पाहिजे. त्या क्षणी मी एक बोलून गेले की माऊली, तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घेता, इतरांना जी काही मी सेवा उपाय जे काही व्हिडिओ शेअर करते, जर भक्तांना अनुभव येणार असतील तरच हे माझ्याकडून काम करून घ्या माऊली, नाहीतर खरंच कोणाची तुम्ही निराशा करू नका. त्या क्षणी महाराजांची जी काही पूजा मांडणी केली होती, मूर्तीवरती सुंदरसं मी झेंडूचं फूल ठेवलेलं होतं, ते टपकन महाराजांच्या डोक्यावरून अगदी माझ्यासमोर जी काही मांडणी होती तर एकदम आपली जी पोथी ठेवली होती समोर, त्या पोथीच्या समोर असं येऊन असं एकदम समोर पडलं आणि असं वाटलं की साक्षात हे महाराजांनीच आपल्याला कौल दिलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगते 100% कधी कधी काय होतं, आपल्या प्रारब्धामुळे कर्मामुळे थोडासा वेळ लागतो, पण इच्छेच तुमची नक्की पूर्ण होणार, तुमची निराशा होणार नाही. तर भक्त हो, हा सुंदर अनुभव होता आणि मी काही असं मोबाईल कॅमेरा वगैरे लावून बसलेली नव्हते, त्यामुळे कुठलाही इथे शूट झाला नाही, नाहीतर ते सुंदर फूल पडताना सुद्धा तुम्हाला ते पाहता आलं असतं. तर यानंतर स्वामींच्या प्रकट दिना दिवशी 21 पारायणचं उद्यापन होतं आणि त्या दिवशी मी सगळं काही स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला होता. अर्धा स्वयंपाक झाला, देवपूजा झाली, स्वामींच्या केंद्रामध्ये 10 वाजता नैवेद्य घेऊन जायचा होता, तर तिथेसुद्धा मी नैवेद्य घेऊन गेले. आणि झालं असं की मी या 21 दिवसांमध्ये फक्त 2 गुरुवारी गेले होते, मध्ये आरतीलासुद्धा माझं जाणं झालं नाही. घरीच मी महाराजांची जी करता येईल ती सेवा केली आणि प्रकट दिनाच्या दिवशी केंद्रामध्ये नैवेद्य घेऊन गेले, पण सर्व भक्तांचे नैवेद्य आल्यानंतरच एक 10:15 नैवेद्याचं ताट वाढलं जातं महाराजांचं. म्हणजे प्रत्येक भक्ताच्या घरचा जो नैवेद्य असेल, जो प्रसाद असेल तो महाराजांनी ग्रहण करावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि मी जाते त्या केंद्रामध्ये कुठलाही भेदभाव होत नाही, प्रत्येक भक्ताचा नैवेद्य म्हणजे एकत्रित केला जातो आणि मग तो एकत्रित प्रसाद महाराजांच्या ताटात वाढला जातो. तर मी त्या ठिकाणी उभी होते, महाराजांना हार वगैरे घेऊन गेले होते, तो सुद्धा मी घालून घेतला, रांगोळी वगैरे जे काही करता येईल ते सर्व डेकोरेशनसुद्धा केलं. आणि त्यानंतर ज्या काही तिथे प्रतिष्ठित म्हणा किंवा मग ज्या काही मोठे सेवेकरी ताई होत्या त्या आल्या आणि बोलल्या की तू ताट म्हणजे महाराजांचं नैवेद्याचं बनव. तर मला खरंच खूप छान वाटलं की आपल्याला सांगितलेलं आहे. तर मग मी ते खूप सुंदर असं ताट बनवलं. आपण भाताची जशी वाटी बनवतो, वाटीमध्ये आकाराचा भात, तर तसं सर्व काही केलं. तर मग मी महाराजांसाठी लापशीसुद्धा घेऊन गेले होते आणि मला उद्यापन घरी करायचं होतं म्हणून मी जास्तीची लापशीच बनवली होती. तर मग मी हा लापशीचा नैवेद्य घेऊन गेले, त्याची वाटी बनवली. एका ताईंचा शिरा होता, तो सुद्धा खूप सुंदर असा गोल आकारात ठेवला. आरती वगैरे सर्व झाल्यानंतर आरती चालू असताना सुद्धा मला रडायलाच येत होतं. फक्त आणि फक्त मी तुमच्या या कमेंट्स महाराजांना सांगत होते. असं म्हटलं, माऊली या आधी मला असं वाटायचं की माझ्याच आयुष्यामध्ये दुःख आहे, पण आता इथे किती सगळ्या ताईंच्या आयुष्यामध्ये वेगवेगळं दुःख आहे, असं का? बघा, ज्यावेळी फक्त आपल्याला माहीत असतं ना की आपल्यालाच दुःख आहे, त्यावेळी इतरांचं कळत नाही. पण मला खरंच आज कळलं की खरंच खूप खूप दुःखी आहे आणि दुःखापाशी दुःख जातं, हे मी आधी खूप वेळा ऐकलेलं आहे. मग बघा, त्यामुळेच आपण सर्वजण एकमेकांशी कनेक्ट आहोत आणि आपले माऊली आपलं दुःख निवारण नक्की करणार आहेत. तर भक्त हो, आरती वगैरे सर्व झाल्यानंतर नैवेद्यावरती जे आधी ताट झाकलेलं असतं ते नंतर काढलं जातं आणि मग त्यामध्ये एक मॅडम आहेत, त्यांनी ते ताट काढलं आणि पाहिलं की हे ताटमध्ये काही वेगळं वाटतं आहे का. तर मग त्या बोलल्या, हे आधी नैवेद्याचं ताट कोणी वाढलं होतं. मग मी म्हणजे मला ते पाहायला सांगितलं की यामध्ये काही चेंज वाटते का. तर एका ताईंचा जो शिऱ्याचा प्रसाद ठेवला होता त्यामधून पूर्ण पाचही बोटांनी एक घास घेतलेला, पूर्ण ती जागा अशी खोल तयार झाली तिथे, तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता. तर हे असं ताटामध्ये हा प्रकार आढळून आला. त्या क्षणी माझ्या अंगावरती खूप काटा येऊ लागला. मला त्यावेळी तिथे काहीच सुचेना आणि जी काही मी लापशीचा नैवेद्य वाढलेला होता तिथे गोल आकारामध्ये, तिथे सुद्धा तीन बोटांनी खूप सुंदरसा घास घेतलेले, तीनही बोट त्यावरती उमटले. आणि मग मी म्हटलं, माऊली, मी नेहमी म्हणत असते माझे थोरले गुरु म्हणजेच माझे श्री गुरुदत्त माऊली आणि मग माझे श्री स्वामी समर्थ माऊली, म्हणून तुम्ही असा तीन बोटांनी हा नैवेद्य ग्रहण केलेला आहे, म्हणजेच माझे गुरुदत्त महाराजांनी साक्षात येऊन हा नैवेद्य ग्रहण केला. मला खूप सुंदर वाटलं. ज्या काही तिथे माझ्या म्हणजे सेवेकरी ताई होत्या, खूप वयाने मोठ्या आहेत, खूप जुन्या सेवेकरी आहेत, त्यासुद्धा म्हटल्या की खरंच तुझी मनापासूनची श्रद्धा आहे आणि म्हणूनच महाराजांनी एवढा सुंदर असा तुला कौल दिला आणि चला आपल्यासुद्धा केंद्रात ग्रहण केला नैवेद्य, याचा सर्वांना आनंद झाला. तर हा एक दुसरा अनुभव होता. त्यानंतर मी घरी आले, खूप आनंदी होते आणि घरी येऊनसुद्धा काही तयारी करायची होती. मुलांना त्या दिवशी मी जेवणास बोलवलं होतं दुपारनंतर, म्हणजेच आपलं जे उद्यापन आहे ते सुद्धा होतं 21 पारायणचं. तर अचानक असं झालं की 1 वाजताच बहिणीचे मिस्टरांचा फोन आला की आम्ही तुझ्या घरी येऊ लागलो आहे, माझे मित्र ते सुद्धा आहे सोबत. आणि मग मी म्हणजे अचानक येणार म्हटल्यानंतर मग थोडीशी आवराआवर केली. ते तिघेजण होते, बहिणीचे मिस्टर आणि त्यांचे 2 मित्र. तर त्यांचं लहान बाळाला घेऊन आले होते ते घरी. त्यांच्या मिसेसची एक जणाच्या इथे एक्झाम होती आणि मग ते बाळ झोपल्यामुळे ते घरी घेऊन आले. तर मग माझंसुद्धा तयारी झाली होती, मुलांनासुद्धा मी जेवायला बोलवणार होते, 2 वाजले होते. मग मी त्यांना बोलले की तुम्हीसुद्धा महाराजांचा प्रसाद घ्या. त्यामध्येच एक ब्राह्मण असे होते, जे काका होते ते कुलकर्णी काका, तर ते सुद्धा स्वामींचे भक्त आहेत आणि ते बोलले, अहो ताई खरंच आज खूप सुंदर योगायोग आहे की मी सुद्धा आज स्वामींची जास्त सेवा घरी करू शकलो नाही, मला इकडे यायचं होतं, त्यामुळे मी फक्त पिवळी फुले महाराजांना अर्पण केली आणि येताना बोललो की माऊली चला आज आपली चालता बोलता म्हणजे धावत पळतच सेवा आहे, एवढं बोलले ते मला आणि म्हटले की आज मला साक्षात महाराजांनी प्रसाद दिला आहे तुमच्या घरी. आणि मला या गोष्टीचा आनंद झाला की एक ब्राह्मण व्यक्तीसुद्धा आपल्या घरी जेवण केलं, म्हणजे शक्यतो ब्राह्मणाचे लोक बघा आपण कितीही बोलवा जेवायला ते जेवत नाहीत आपल्याकडे, पण ते काका खूप आनंदाने त्यांनी तो प्रसाद ग्रहण केला आणि त्या सर्व स्वयंपाकाची सुद्धा खूप स्तुती केली, खूप सुंदर तुम्ही स्वयंपाक बनवला आहे. आणि मला असं वाटलं क्षणभर की मी 5 मुलांना जेवण देणार होते, त्यामध्ये हे तिघेजण आले, म्हणजेच काय तर दत्त महाराजांचाच अवतार आणि 3 जेंट्स लोक जेवले, यामध्ये मला खूप आनंद झाला. तर भक्त हो, खरंच माऊली आपल्याकडे कधी आणि कशा रूपात येतील सांगताच येत नाहीये. तर हे झालं दुपारी सर्व, नंतर मग रात्री इतर कामे सेवा सर्व काही झालं आणि मग मी मुलांना म्हटलं की चला आज महाराजांनी माझ्याकडून ज्या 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 सेवा करता येतील त्या त्या करून घेतलेल्या आहेत, पण तुम्हीसुद्धा आता 11 वेळा तारक मंत्र करायचा आहे आणि आपापले ग्लास घेऊन या. ग्लास घेऊन आले मुले, मी माझ्यासाठी पण सेपरेट घेतला आणि आम्ही आमची आमची इच्छा सांगितली. मुलांनी काय तर फक्त चांगलं आरोग्य दे हेच बोलले मी त्यांना, आणि आम्हाला चांगली बुद्धी दे, सुखाचं ठेव, म्हातारं कर, आमच्या आईवडिलांची आमच्याकडून सेवा व्हावी आणि माऊली तुमचीसुद्धा सेवा करून घ्या, अशीच काहीतरी त्यांना थोडंसं प्रार्थना करा म्हटलं. आणि आम्ही बसलो. 10 वेळा आमचा तारक मंत्र म्हणून झाला, 11व्या वेळी म्हणू लागलो तर मुलाच्या डोळ्यातून आपोआप अश्रू येऊ लागले आणि मग तो माझ्याकडे पाहू लागला, पण मी त्यावेळी काहीच बोलले नाही. 11 वेळा करून झाल्यानंतर तो रडू लागला. मी म्हटलं काय झालं बाळ तुला? तर तो बोलला की अगं मम्मी मला ना महाराज असे एकाएकी हसल्यासारखे वाटतायत, एकाएकी ते रडल्यासारखे वाटताय आणि जो काही माझ्याकडे फोटो आहे महाराजांचा तर तुम्ही पाहिलेलाच आहे. तर तो बोलायचा बघ तुलासुद्धा महाराजांच्या डोळ्यात अश्रू दिसतात. तर मी म्हटलं नाही बाळ, मला तसं काही वाटत नाही. तो बोलायचा नाही मला अश्रू दिसतात, महाराज का रडतायत? मग मला असं वाटलं की कदाचित महाराजांना आपल्याकडून जी काही सेवा आज करून घेतली किंवा जो काही भोळा भाव आहे तो खरंच आवडला असेल, हे आनंद अश्रू असतील. आणि तो अक्षरशः त्या फोटोकडे हात लावून म्हणायचा की महाराजांचे डोळे पुसल्यासारखं करायचा. तो म्हणायचा रडतायत महाराज, आणि नंतर थोड्या वेळाने म्हणायचा नाही आता हसतायत ते. तर खरंच मला हा अनुभव मग मी केंद्रातील जे आमचे प्रश्न उत्तर घेतात दादा त्यांनासुद्धा सांगितलं, तर ते बोलले खरंच खूप सुंदर हा अनुभव आहे, म्हणजेच महाराजांची तुमच्या मुलांवरती सुद्धा कृपा आहे आणि विशेष तुमच्या मुलाला असं म्हणजे जाणवलं तर खरंच महाराजांची कृपा आहे. आणि भक्त हो, माझा मुलगासुद्धा मला महाराजांच्या सेवेने झालेला आहे. त्याचं नाव मी जयदत्त ठेवलेलं आहे, कारण मी म्हटलंच होतं गुरुदत्त महाराजांच्या नावावरून ठेवेल. तर भक्त हो, महाराजांच्या ज्या काही सेवा केल्या स्वामी प्रकट दिनाच्या, त्याचे हे सुंदर अनुभव आणि स्वामी प्रकट दिना दिवशीचा सुद्धा हा असा सुंदर अनुभव. त्याचमध्ये सर्वात महत्त्वाचा अनुभव म्हणजे तुमच्या कमेंटनुसार मी महाराजांना जे साकडं घातलं, जे गाऱ्हाणं करत होते ते नक्की पूर्ण होणार याचा जो कौल दिला, ते सुंदर डोक्यावरचं फूल खाली पडलं. त्याचबरोबर आरतीमध्ये मला आपोआप अश्रू येणं आणि जो काही माझा मुलगा सुद्धा त्या दिवशी खूप रडला, हे म्हणजेच माऊलीसोबत आहेत आणि ते नक्की योग्य वेळी योग्य ते देणार. आता ज्या ताईंचा गर्भपात होतो, मतिमंद मुले जन्मास येतात, काहींना गर्भधारणा होत नाही, मुलाचा गर्भ खाली होणे किंवा घरामध्ये मुलंच नसणे, मुलबाळ नसणे, नोकरी नसणे, पतीपत्नीत वाद होणे, खूप सगळ्या माझ्या ताईंचं आणि नवऱ्याचं पटत नाही आहे, अशासुद्धा कमेंट्स आहेत. तर सर्व कमेंटनुसार तुम्हाला उद्यापासून महत्त्वाची माहिती, तुमच्या सेवा नक्कीच तुम्हाला मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला मी हे सुंदर अनुभव, जे सुंदर क्षण आहेत ते तुमच्याशी शेअर केलेले आहेत आणि हे खरंच खूप महत्त्वाचे सुद्धा होते. कारण आपण जर फक्त सेवा करत राहिलो तर मग असं कुठेतरी मनामध्ये येतं की अरे ह्या सेवेचं फळ मिळेल की नाही, अनुभव येतो की नाही. म्हणून मी खास तुमच्याशी आज ही गोष्ट शेअर केलेली आहे. खूप सगळ्या स्वामी भक्तांना हे कदाचित आवडलं नसेल, असं वाटलं असेल की एवढा मोठा व्हिडिओ बनवला, यामध्ये कुठलीच सेवा सांगितली नाही, पण सेवा केल्याचं जे फळ असतं ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापुढे नक्की तुम्हाला तुमच्या कमेंटनुसार माहिती, सेवा आणि उपाय सांगितले जातील. सर्व माझ्या स्वामी भक्त ताईदादांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांना पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला आणि ऐकायला मिळतील. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.